नमस्कार, आज आपण परफेक्ट बाही कटिंग कशा पद्धतीने केली गेली पाहिजे हे चार्टसह बघणार आहोत. समजा तुमची तीन इंचाची बाही आहे तर कॅपची जी कटिंग आहे म्हणजे आपण बॉक्स जो बनवतो त्याचं कटिंग कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे, तीन इंचाच्या बाहीत काय बदल करायचा, चार इंचाच्या बाहीच्या कटिंगच्या वेळेस काय बदल करायचा, पाच इंचाच्या बाहीच्या वेळेस काय करायचं आणि तिथून पुढच्या बाह्यांच्या वेळेला काय कटिंग करायचं हे आज तुम्हाला चार्टसह समजून सांगणार आहे. आता इथे मी तुम्हाला पाच इंचाच्या बाहीचं कटिंग दाखवणार आहे आणि सगळ्या प्रकारच्या बाह्यांचं कटिंगमध्ये कुठे छोटा बदल करायचा हे देखील समजावून सांगणार आहे. त्यासाठी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. ज्यावेळेस घडीचा पेपर आपण घेतो, घडी आपल्या बाजूला ठेवा, हा घडीचा पेपर आहे, घडी माझ्या बाजूला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायची आहे बाहीची लांबी. आता बाहीची लांबी तुमची किती आहे त्यानुसार आपल्याला इथे बाहीची लांबी टाकायची आहे. आता बाहीची लांबी आहे पाच इंच, हे पाच इंचाची बाही लांबी. अस्तरचे ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन ऍड करा, बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर दोन इंच करा, कारण आपल्याला खाली जो डबल फोल्ड द्यायचा असतो त्यासाठी लागणारा कपडा आहे. आता पाच इंचाची बाही आहे, दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, सात इंच. आता कोणत्याही छातीच्या मापाचं ज्यावेळेस तुम्हाला बाहीचं कटिंग करायचं आहे, छातीचा चौथा भाग हे माप आपल्याला इथे आडव्यात टाकायचं आहे. आता आपण छत्तीस छातीच्या मापाचं हे पॅटर्न बनवतो आहोत, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला नऊ इंच, हे नऊ इंचावर मार्किंग केलेलं आहे. छातीचा चौथा भाग हे माप लक्षात ठेवा आणि इथे हा बॉक्स जोडून घेतला. त्यानंतर आपण हे जे छातीचा चौथा भाग अंतर टाकलेला आहे त्याचं मध्य करायचं. बाहीची कटिंगची पद्धत ही अगदी सोपी आहे. हा मध्यापासून आता हा आपल्याला बॉक्स बनवायचा आहे. आता हा बॉक्स आपण तीन इंचाचा बनवणार, त्याचे समान तीन भाग करून घेणार. आता ही पाच इंचाची बाही आहे. दुसऱ्या बाहींच्या लांबीला काय बदल करायचा, हा बॉक्स सगळ्यात महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. तुमचा बॉक्स बिघडला तर तुमची बाही बिघडेल, त्यामुळे हा बॉक्सचं कटिंग प्रॉपर करा म्हणजे तुमची बाही कुठेही बिघडणार नाही. शिलाईच्या बाजू फिटिंगच्या बाजूकडनं इकडे दीड इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं. आता बाहीचा आकार द्यायचा. आकार देताना काय करायचं, हा जो पॉइंट आहे हे फक्त मॅच करा, म्हणजे तुम्हाला खूप हात वळवण्याची गरज नाहीये. आता हा पॉइंट, हा पॉइंट आणि इकडचा पॉइंट हा झाला मागच्या बाजूला जोडण्याचा आकार. हा पॉइंट, हा पॉइंट, हा पॉइंट, हा जो आकार आहे हा ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायचा. बस तुम्हाला एवढे दोन आकार द्यायचे. हे पॉइंट तुम्हाला कटिंग मध्ये मिळणार आहे, चार्ट मध्ये सांगणार आहे कोणत्या ठिकाणी घ्यायचे. हा दीड इंचावर आला, हा दीड इंचावर आला. मग आकार तुम्हाला फक्त पॉइंट जोडायचे आहेत, लक्षात घ्या. बऱ्याच ताईंना हा आकार देता येत नाही, त्यामुळे त्यांची बाही बिघडते, बाही अंगामध्ये परफेक्ट बसत नाही. तर हा आकार चुकल्यामुळे तुमच्या सगळ्या बाहीचं कटिंग बिघडतं, त्यामुळे हा आकार प्रॉपर द्या म्हणजे तुमची बाही कुठेही बिघडणार नाही. त्यानंतर इथे दंड घेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, या ठिकाणी मार्किंग केलं आणि कोपऱ्यातून हे अंतर जोडून घ्यायचे.
हे झालं बाहीचं पॅटर्न आखून. आता तुम्हाला छोटासा चार्ट समजावून सांगते. ही बाही समोर ठेवते आणि इथे चार्ट समजावून सांगते. हे बघा, ज्यावेळेस आपल्याला इथलं अंतर टाकायचं, बाही लांबी तर तुमच्या आवडीनुसार घेणार आहोत. तीन इंचाची बाही लांबी बघूया, इथे बाही लांबीचं अंतर बघूया. बाही लांबी जर तुमची तीन इंचाची असेल तर त्यावेळेस आपल्याला ही जी बॉक्सची उंची आहे ती आपल्याला घ्यायची आहे दीड इंच, म्हणजे एक इंच आणि वरती अर्धा इंच, दीड इंच घ्यायचं आहे बॉक्सची उंची, लक्षात घ्या. आणि हे जे अंतर आहे आपल्याला छातीचा चौथा भाग, बाही घडीचं माप जे आहे छातीचा वन फोर्थ भाग, हे लक्षात घ्या. मग तुमच्या छाती बाही कोणत्या छातीच्या मापाचं तुम्हाला बाहीचं कटिंग करायचं आहे त्यानुसार तुम्हाला इथे अंतर टाकायचं आहे. छातीचा चौथा भाग म्हणजे इथे बाही घडी येणार आहे, लक्षात घ्या. कोणत्याही मापाचं असो तुम्हाला छातीचा चौथा भाग इथे बाही घडीचं माप टाकायचं, बाही लांबी आली, हे बॉक्स आलं आणि बाही लांबी आली. आता तीन इंचाच्या बाहीला दीड इंचाचा बॉक्स आणि इथे टाकायचं तुमच्या छातीचा चौथा भाग ही बाही घडी. ज्यावेळेस तुम्हाला चार इंचाच्या बाहीचं कटिंग करायचं आहे त्यावेळेस हा बॉक्स जो आहे तो आपल्याला बनवायचा आहे दोन इंचाचा, लक्षात घ्या. पाच इंचाची बाही जेव्हा असणार आहे त्यावेळेस आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे तीन इंचाचा. आणि ज्यावेळेस तुमची पाच, सहा, सात, आठ, नऊ इंचापर्यंत बाही असणार आहे हा बॉक्स तीन इंचाचाच बनवा. पण तुमची बाही लांबी दहा इंचापासून जर पुढे गेली तर आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे साडेतीन इंचाचा. बस साडेतीन इंचापेक्षा बॉक्सची उंची आपल्याला बदलायची नाहीये, कारण तुम्ही बॉक्सची उंची जर साडेतीन इंचाची जास्त घेतली तर काखेमध्ये जो ब्लाऊज बसतो बघा, बऱ्याच वेळेस काचल्यासारखा होतो, जो आकार जो आहे तो प्रॉपर बसत नाही, फुगा पडतो मागच्या बाजूला किंवा पुढच्या बाजूला, चुन्या पडतात, आडवे रिंकल्स पडतात, ते पडू नये. त्यामुळे तुम्ही ही बॉक्सची जी हाईट आहे ती परफेक्ट घ्या. सेम ह्या चार्टनुसार बाहीचं कटिंग करा, म्हणजे तुमची बाही कुठेही बिघडणार नाही. आणि खालच्या बाजूला ब्लाऊजचं जे अंगावरून तुम्ही माप घेतलं असणार किंवा ब्लाऊजवरून त्याचंच दंडघेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करा, तुमचं दंडघेराचं माप पण अगदी परफेक्ट येणार आहे. हे साध्या बाहीचं पेपर पॅटर्न आहे, ह्यानुसार तुम्ही चार्टनुसार कटिंग करा आणि तुमच्या मापाचं कोणत्याही छातीच्या मापाचं बाहीचं कटिंग सेम अशाच पद्धतीने करा. चार इंचाची बाही आहे, ज्याच्या मापाचा आहे छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग, बाही घडीचं माप सेम आहे, फक्त आपले उंची कोणती बदलणार आहे, बॉक्सची उंची बदलणार आहे. हा छोटासा बदल लक्षात घ्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज आणि बाही परफेक्ट बसेल. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तसेच मी डिस्क्रिप्शनमध्ये माझी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला जॉईन करून तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे चा-, म्हणजे त्यावर तुम्हाला नवीन नवीन जे अपडेट्स आहेत ते समजणार आहेत. अजून तुमच्या काही अडचणी असेल तर भरपूर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.